yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात 200 टनी 3 बाहुबली क्रेन उचलत आहेत इंग्रजकालीन ब्रिज.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरकरांना 103 वर्ष सेवा देणारा इंग्रजकालीन दमाणी नगर येथील रेल्वे ब्रिज पाडकामाला आज सकाळपासून सुरुवात झाली आहे. या ब्रिजच्या खाली 200 टनी वजन उचलू शकणारे 3 बाहुबली क्रेन उभा करण्यात आले आहेत. यासाठी रेल्वेने आज सकाळी 8:30 ते 7:30 असा 11 तासांचा मेगा ब्लॉक घेतला आहे. हुतात्मा आणि सिद्धेश्वर या सोलापूरच्या हक्काच्या ट्रेन वगळता 9 ट्रेन रद्द करण्यात आले आहेत. अनेक ट्रेन वळवण्यात आले आहेत. सकाळी 9 वाजल्यापासून गॅस कटरच्या सहाय्याने हा ब्रिज तोडण्याचे काम सुरू झाले असून तो क्रेनच्या सहाय्याने उचलून रेल्वे पटरीवरून बाजूला ठेवला जाणार आहे. खूप मोठ्या प्रमाणावर रेल्वे आणि महामार्ग विभागाची यंत्रणा यासाठी कार्यरत आहे. त्यामुळे आजपासून 19 डिसेंबरपर्यंत टप्प्याटप्प्याने या ब्रिजच्या कामानिमित्ताने रेल्वे मेगा ब्लॉक जाहीर केला आहे. रेल्वे ट्रॅकच्या वरील ब्रिजचा आज मुख्य भाग काढला जाणार आहे. 103 वर्ष जुना हा रेल्वे ब्रिज आज सोलापूरकरांचा अखेरचा सलाम घेणार आहे. मात्र या ब्रिजच्या अनेक आठवणी कायम स्मरणात राहतील हे नक्की. आज सुट्टी असताना देखील अधिवेशन सुरू राहणार असल्यामुळे Solapur जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती कार्यालये राहणार सुरू. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाण्याच्या टाक्या बांधणे तसेच अंतर्गत जलवाहिनी टाकण्यासाठी 892 कोटी रुपयांची निविदा महापालिकेकडून प्रसिद्ध. Solapur शहरातील उड्डाणपूल, पाणीपुरवठा, इंजिनिअरिंग कॉलेज आदी विविध प्रश्नांवर शनिवारी रात्री आमदार देवेंद्र कोठे यांनी विधानसभेत उठवला आवाज.
Solapur शहराचा जो डीपी रोडचा प्रश्न आहे की क वर्ग आणि ड वर्ग महापालिका असलेल्या शहरातल्या डीपी रोडला बजेट नसल्यामुळं विकास कामं पूर्ण करण्यासाठी अडचण येतात, तर Maharashtra शासनाने एक डीपी रोडसाठी विशेष अशी योजना आणावी.
महापालिकेचे तिकीट मागण्यासाठी Solapur भाजपकडे आले हजारावर अर्ज. 15 आणि 16 डिसेंबर रोजी मुलाखती घेण्याचे नियोजन, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांची माहिती.
सुमारे 65 लाख रुपये खर्च करून सोलापुरातील छत्रपती शिवरायांच्या पुतळा सुशोभीकरणाचे काम महापालिकेकडून अंतिम टप्प्यात, आयुक्तांनी केली पाहणी.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर 5000हून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या Shobha nursing home private limited, Murarji Peth, Seva Sadan शाळेसमोर, Solapur. संपर्क 7447745500 आणि 7447745501. फर्ग्युसन कॉलेजच्या मैदानावर सुरू असलेल्या पुणे पुस्तक महोत्सवात 80पेक्षा अधिक नामांकित प्रकाशक झाले सहभागी. साताऱ्यात 50 कोटींच्या ड्रग्जसह 115 कोटींचा मुद्देमाल मुंबई गुन्हे शाखेने केला जप्त. नाशिकमधील निफाडमध्ये आज सकाळी नोंदवले सर्वात कमी असे 6 अंश एवढे तापमान. थंडीची लाट राज्यात 19 डिसेंबरपर्यंत कायम राहणार. नितीन गडकरी म्हणाले, राज्यात 1.5 लाख कोटी रुपयांच्या रस्ते कामांना मंजुरी. पुणे मुंबई 1.5 तासात तर पुणे छत्रपती संभाजीनगरचा प्रवास 2 तासावर आणणार. केंद्र सरकारने दिवाळीच्या तोंडावर दिलेल्या जीएसटी कपातीमुळे राज्याला 15,000 कोटींचा फटका, अजित पवार यांनी दिली विधानसभेत माहिती. आगामी महिनाभरात एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होणार या प्रकाश आंबेडकरांच्या वक्तव्यामुळे सुरू झाली उलटसुलट चर्चा. बाजार समिती आता होणार राष्ट्रीय बाजार समिती. नवीन विधेयक झाले मंजूर. आता मुंबई, नागपूर, Solapur बाजार समित्या होणार राष्ट्रीय बाजार समित्या. केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ म्हणाले, इंडिगोची देशभरातील 90% सेवा झाली पूर्ववत. गेल्या 8 दिवसापासून सुरू असलेल्या नागपूर अधिवेशनाने राज्याला काय दिले यावर सुरू झाले आता विचारमंथन.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, साठी गल्ली, Solapur.
कोल्हापुरातील 285 स्टार्टर्सची उलाढाल पोहोचली 150 कोटींवर. यंदाच्या वर्षी काश्मीरमध्ये 23% बर्फवृष्टी कमी. बर्फवृष्टी न झाल्यास पर्यटन तसेच वीज निर्मिती अडचणीत. केरळमध्ये अखेर कमळ फुलले. तब्बल 45 वर्षांनंतर तिरुअनंतपुरम महापालिकेवर भाजपची सत्ता. महान फुटबॉलपटू लिओनेल मेस्सीच्या बहुचर्चित कोलकाता भेटीला चाहत्यांच्या संतप्त प्रतिक्रियेचे लागले गालबोट. एक झलक पाहण्यासाठी तासनतास वाट, मात्र चाहत्यांची झाली निराशा. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याप्रकरणी हवाई दलाचे माजी अधिकारी कुलेंद्र शर्मा यांना आसामच्या तेजपूरमध्ये करण्यात आली अटक.
Kia. Movement that inspires.
आता ग्रामीण भागात खड्ड्यांमुळे किंवा ड्रेनेजच्या चेंबरमुळे मृत्यू झाल्यास नुकसान भरपाई द्यावी लागणार. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचे आदेश. नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवलमध्ये यंदाच्या वर्षी दाखल झाला तब्बल 15 कोटी रुपयांचा ब्रह्मोस हा घोडा. कोलकात्याचा अनुभव लक्षात घेता आज मुंबई पोलीस झाले सतर्क. अर्जेंटिनाचा स्टार फुटबॉलपटू मेस्सी रविवारी संध्याकाळी मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर येणार. अर्थमंत्री अजित पवार म्हणाले, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना 44,000 कोटी रुपयांची मदत जाहीर केली, त्यामुळे आता मार्च महिन्यापूर्वी कर्जमाफीचा निर्णय नाही. भारत आणि आफ्रिका यांच्यातील तिसरा T20 cricket सामना आज होणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.